दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हा आहे ओझरमधील जुना जानोरी रोड. एकेकाळी हा रस्ता जानोरी, मोहाडी आणि Nashik एअरपोर्टसाठीचा जवळचा सोयीस्कर पर्यायी मार्ग म्हणून ओळखला जायचा. पण आज आज याच रस्त्यावरून जाणं म्हणजे अपघाताच्या सावटाखाली चालणं. उत्तम स्वीट पासून जानोरीला जोडणारा हा जुना रस्ता सध्या इतक्या खराब अवस्थेत आहे की जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. मुंबई आग्रा महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली की याच रस्त्याचा पर्यायी मार्ग म्हणून वापर होतो. परंतु आज या रस्त्यावर फक्त खड्डे आहेत, तर काही ठिकाणी रस्ते नावालाच उरले. बजरंग नगर समोर तर एक प्रचंड मोठा खड्डा आहे. या खड्ड्याचं कारण मोरीचं निकृष्ट दर्जाचं झालेलं बांधकाम आणि ओझर एम I D सीतील अवजड वाहनांचा ताण. त्यामुळे पाईप तुटला आणि रस्त्याचा भाग कोसळला. पावसात पाणी साचतं, खड्ड्यांचा अंदाज लागत नाही आणि अपघात टाळता येत नाहीत.
बरोबर आहे ना, रस्ता आम्हाला व्यवस्थित नाही ना, खड्डे खुड्डे आहेत, आम्हाला रोजचं यावं जावं लागत.
गाडी पडली,
मग पडलं झडलं, आमची गाडी काली झाली काही तर मग आम्हाला
येणारा जाणारा हाच रस्ता आहे, आम्हाला दुसरा रस्ताच नाहीये. झालेच पाहिजेत हा रस्ता.
तुम्ही बोला, तुमची गाडी आहे का? काय झालं आता?
गाडी आता मध्ये खड्डा असल्यानंतर मला गाडी तिथून टाकायला लागली, त्याच्यामुळे ती गाडी सरकून गेली त्या साईडला. त्याच्यामध्ये आता माझ्या मालाचं पण नुकसान झालं.
कुठं चालले होते तुम्ही?
मी आता इथं गावामध्ये चाललो होतो माल डिलिव्हरी द्यायला.
आणि कुठून आले? कुठं?
गुजरातवरून आलो होतो.
गुजरातवरून आले.
हा नेहमीचा रस्ता आहे का तुमचा?
हा नेहमीचा रस्ता.
म्हणजे शॉर्टकट म्हणून हा रस्ता वापरता, पण खड्डा असल्यामुळे तुमची गाडी
हा.
शासनाने, महाराष्ट्र शासनाने याच्या या खड्डे या रस्त्यावर लक्ष द्यावे. हा रस्ता हमेशा ये जा करण्याचा इथला लो, लोकांचा पूर्ण हे आणि गाड्या इथं किती पाच वेळा दहा वेळा अटकले. अटकल्यानंतर हे समोर एक गाडी आता अक्षरशः त्या बाजूने नाला आहे, त्या बाजूने पलटी होण्याचा संभव आहे. आता हे खड्डा जर बुजला नाही तर हे पुढं पुढं कसं व्हायचं अजून, आणि हा रस्ता पूर्णपणे बंद होईल,
पूर्ण रस्ता झाला पाहिजे.
त्याला त्याच्यावर आंदोलन केलं जाईल, हे बी ध्यानात ठेवा.
हा रस्ता आहे ना, हा बजरंगनगर येथील रस्ता आहे. हा रस्ता दरवेळेला असाच प्रकार होतो आणि आता तुम्हाला माहिती आहे पावसाची हायवेला खूप ट्रॅफिक जाम असते, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्यानंतर हाच रस्ता सर्व लोक वापरत असतात. एक महिला आहे, आता काल रात्री पडली, तिच्या घरात कोणीच करायला नाहीये, तर आता तिने कसं करायचं? आणि प्रशासन आहे ना याचा सगळा कर वसुली करतं सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून.
हायवे नंबर तीन जाम झाल्यानंतर पूर्ण रोड हा वापरला जातो, या रस्त्याने ये जा असते गाड्यांची.
रोजच्या रोज अपघात, वाहनांची मोडतोड आणि उद्या एखादा जीव गमावला गेला तर?
प्रश्न एवढाच, रस्ते कोसळल्यावरच प्रशासन जागं होणार का? स्थानिक नागरिक याच प्रश्नावर आक्रमक झाले. रस्त्याच्या मंजुरीसाठी मागणी करत आहे. लोकप्रतिनिधींनी डोळे उघडावेत आणि त्वरित पावलं उचलावीत अशी ठाम मागणी आता नागरिकांनी केली आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.